नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीचा दर आहे एक हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे खडकी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीचा दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीचा दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीत दर एक हजार सहाशे रुपये क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल. कामठी या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. कल्याण या ठिकाणी जाते एक नंबर कांदा जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जाते पांढरा कांदा जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणी पोळ कांदा आहे जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल.